सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनो आणि भगिनींनो, सस्नेह नमस्कार. काल नागपूरमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली. आज मुंबईमध्ये माननीय आयुक्तांची भेट घेण्यासाठी आलो आहे. आज माननीय आयुक्त कार्यालयामध्ये नाही आहेत, ते आल्यानंतर मी त्यांची भेट घेईनच. पण संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रशिक्षणार्थ्यांचा जो हक्काचा लढा आहे, कायमस्वरूपी नियमित रोजगार भेटला पाहिजे आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, या आणि इतर अनेक काही विषय आहेत, त्या अनुषंगाने आपण 5-7 महिने झालं लढतोय. आणि हे लढत असताना काल माननीय मुख्यमंत्र्यांनी नरोवा कुंजरोची भूमिका व्यक्त केली. स्पष्ट शब्दात आम्ही तुम्हाला काही देणारही नाही म्हणून म्हटलं नाही आणि आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही असंही म्हटलेलं नाही. आम्ही या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर या सरकारला आपणाला वठणीवर आणण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल हे मनाशी खुणगाट बांधून अधिक तीव्रतेने नागपूरचा चक्काजाम आंदोलन करण्याचं निश्चित केलं आहे. आयुक्ताची भेट संपूर्ण महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांचे 5-5 महिन्याचे पेमेंट नाहीत, कुणाचे 7-7 महिन्यांचे पेमेंट नाहीत, सगळीकडून ओरड आहे. ती ओरड थांबवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून मी आयुक्त महोदयांची पण भेट घेईन आणि महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांचं जे मानधन आहे ते पण या आठवड्यामध्ये कसं सर्वांच्या अकाउंटला जमा होईल त्या अनुषंगाने पण मी कारवाई करण्यासाठी माननीय आयुक्त साहेबांना विनंती करेन. पण एक गोष्ट माझ्या लक्षात येत नाही आहे की काही लोक प्रशिक्षणार्थ्यांच्या जीवावर उठलेले आहेत. एक मिनिट. काही लोक प्रशिक्षणार्थ्यांच्या मुळावर उठल्यासारखं वागतायत. ज्या गोष्टी घडल्याच नाहीत त्या घडल्याचं दाखवण्याचा, बिंबवण्याचा खोटा प्रयत्न करत आहेत. माझी सर्वांशी भेट झालेली आहे.
माननीय शिंदेसाहेबांची सुद्धा माझी यापूर्वी भेट झालेली आहे. आज शिंदेसाहेब निश्चितच मुख्यमंत्री असते तर आपणाला नक्कीच थोडं सहानुभूतीपूर्वक निर्णय लवकर ते घेऊ शकले असते, कारण ते सहृदय व्यक्तिमत्व आहे. पण ज्या गोष्टी आज त्यांच्या हातात नाही आहेत आणि या राज्याचे मुख्यमंत्री सकारात्मक नाही आहेत, अशा परिस्थितीमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्याला सकारात्मकतेच्या दृष्टिकोनातून सकारात्मकतेकडे वळवण्यासाठी आपणाला रस्त्यावर उतरण्याची महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थी तयारी करत असताना काही लोक आपणाला आंदोलन करण्याची गरज नाही आहे अशा प्रकारचं वक्तव्य करून प्रशिक्षणार्थ्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करत आहेत. त्या सर्वांना मला विनंती करायची आहे की बाबांनो, आपल्या हातून जर पुण्य होत नसेल तर किमान पाप तरी करू नये, हे साधू संतांनी सांगितलं आहे. त्यामुळे कुणाच्या ताटामध्ये जर काही वाढता येत नसेल तर किमान कुणाच्या ताटामध्ये माती कालवण्याचं तरी काम कुणी करू नका, एवढं मी माफक अपेक्षा करतो. चुकीचा संभ्रम निर्माण करू नका. चुकीची दिशाभूल होणारी वक्तव्य करून गोरगरीब प्रशिक्षणार्थी, काही प्रशिक्षणार्थ्यांचे मला मेसेज आलेत, फोन आलेत, आम्ही आत्महत्येच्या उंबऱ्यावर आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये या प्रशिक्षणार्थ्यांच्या भावभावनाशी खेळण्याचं पाप कुणी करू नका. कारण मानधनात वाढ होणार नाही, कायमस्वरूपी नोकरी मिळणार नाही, 4-8 दिवसामध्ये मुदतवाढ मिळेल, हे जी काही वक्तव्य काही लोकांनी केलं आहे ते वक्तव्य त्यांचं ते वक्तव्य हे प्रशिक्षणार्थ्यांच्या भावभावनाशी खेळणार आहे. कोणही 8,000, 6,000, 10,000मध्ये हे प्रशिक्षणाचा कालावधी संपल्यानंतर कोणीही करू शकत नाही, नाही ते परवडणारं नाही आहे. त्यामुळे आज पुन्हा मुदतवाढ मिळेल का? तरुणांनी, उच्चशिक्षितांनी काय कायम प्रशिक्षणच घ्यायचं आहे का? 6 महिन्याचं झालं, 5 महिन्याचं झालं, पुन्हा आणखी प्रशिक्षणच देणार आहेत म्हणून म्हणणं आणि त्याचं समर्थन करणं हे अत्यंत वाईट गोष्ट आहे. किमान तुम्हाला जर काही चांगलं करणं होत असेल तर चांगलं करा. काही यांच्या जीवनामध्ये क्रांती बदल घडवता येणार असेल तर नक्कीच तुम्ही घडवण्यासाठी सोबत राहा, सहभागी व्हा. पण आसुरी आनंद, कुणीतरी मुख्यमंत्र्याची भेट घेतली म्हणून कुणीतरी उपमुख्यमंत्र्याची भेट घेऊन नेतृत्वामध्ये स्पर्धा आणि कुठेतरी आसुरी आनंद घेऊन प्रशिक्षणार्थ्यांच्या भावभावनाशी खेळू नका. आम्ही मुख्यमंत्री महोदयांना काल नागपूरला भेटायला गेलो नव्हतो. आम्ही चक्काजाम आंदोलनाचं घोषणा केल्यानंतर, पत्रकार परिषद घेतल्यानंतर पोलीस विभागाच्या माध्यमातून हे आंदोलन टाळण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांशी तुमची चर्चा करून आणतो म्हणून पोलीस प्रशासनानं आमची मुख्यमंत्री महोदयांशी संवाद घडवून आणला. नागपुरात मुख्यमंत्री महोदय आले, आमची भेट झाली, पण आम्हाला समाधान वाटलं नाही. आम्ही त्यांना सांगितलं की आमचं कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आम्ही आमचा लढा थांबवणार नाही. आणि काही लोक त्याच्या विक्षिप्त वागत आहेत. कृपा करून, माझा कुणा एका व्यक्तीला विरोध नाही, मी कुणाचा द्वेष करत नाही, माझे कुणी दुश्मन नाहीत, पण प्रशिक्षणार्थी संघटनेच्या माध्यमातून आपल्या वैयक्तिक नावानं संघटना काढून त्याच्या माध्यमातून काही लोक पैसे गोळा करण्याचं पाप करत असताना आम्ही गप्प बसणं म्हणजे एखाद्या म्हणजे एका ठिकाणी सांगितलं आहे की चुकीचं काम करणाऱ्यापेक्षा चुकीचं काम करणाऱ्याला पाठीशी घालणारे अधिक दोषी आहेत. गाय कापणाऱ्या कसायापेक्षा कसायाला गाय विकणारे अधिक दोषी आहेत सांगितलंय. म्हणून काही लोकांच्या होत असलेल्या चुका जर आमच्या लक्षात आल्या आणि लक्षात आलेल्या चुका जर आम्ही पाठीशी घालत असू तर आम्हीसुद्धा एक प्रकारचं पापच करत आहोत असं समजायला हरकत नाही. म्हणून आम्ही कुणाला दुखवण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला नाही. पण बंधू, आम्ही हा व्हिडिओ कुणाला दुखावण्यासाठी बनवलेला नाही, कुणाला तिरस्कार करण्यासाठी बनवलेला नाही. तर या प्रशिक्षणार्थी बांधवांना मला दिलासा देताना हे सांगायचं आहे की भावानो, तुम्हाला जर कायमस्वरूपी नियमित रोजगार जर पाहिजे असेल तर हे सरकार तुम्हाला आम्हाला काही देण्याच्या मानसिकतेमध्ये सद्यस्थितीत नाही आहे. आणि सद्यस्थितीमध्ये सरकार जर आपणाला काही देण्याच्या मानसिकतेत नसेल तर आपणाला आपला लढा अधिक तीव्र करावा लागेल. आणि जर तुम्ही थकलेले असाल तर माझा पण नाविलाज आहे, पण तुम्ही लढण्यासाठी जर तयार असाल तर बालाजी पाटील स्वतःचा प्राण जाईपर्यंत लढायला तयार आहे. मी मैदानातून पळ काढणारा कार्यकर्ता नाही आहे. म्हणून जरा थोडंसं आपण सगळेजण हिमतीनं या आपल्या हक्काच्या लढ्यासाठी मैदानामध्ये उतरून लढायचं, सरकारशी भिडायचं आणि जिंकायचं आणि कुठल्याही अफवावर विश्वास ठेवायचा नाही. कोण जर म्हणलं आता लढण्याची गरज नाही, साफ खोटं. देशाला स्वातंत्र्यसुद्धा लढल्याशिवाय भेटलेलं नाही मित्रांनो. आणि जे जे लढे प्रामाणिक भूमिकेतून सत्यवादी भूमिकेचा आधार असलेले जे जे लढे आहेत ते ते लढे शेवटी आपण जिंकल्याचा इतिहास आपल्यासमोर आहे. त्या इतिहासाची पुनरावृत्ती मी आज इथं नाही करत, कारण आपणाला आपल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी नियमित रोजगाराचा प्रश्न निकाली काढायचा आहे आणि त्यासाठी पुन्हा आपणाला कंबर खसायची आहे. आणि सोमवारचा 25 ऑगस्टचा नागपूरच्या संविधान चौकातला चक्काजाम आंदोलनाचा जो आपला आंदोलनाचा निर्णय आपण सर्वांनी मिळून घेतलेला आहे, त्या आंदोलनामध्ये आपल्या परिवारातील सदस्यासह मी 25,000 म्हणून घोषणा केली आहे. तिथं 50,000 प्रशिक्षणार्थी आणि त्यांचे पालक आले. त्या दिवशी सरकार झुकेल, वाकेल आणि तुमच्या आमच्या मागण्या एका झटक्यात पूर्ण करेल. तोपर्यंत आपणाला लढायचं आहे.
त्याच्यामुळं आपणाला आता मुदतवाढ नको आहे आणि आम्हाला आहे त्या पगारामध्ये आम्हाला काम आम्ही करू शकत नाही. चहा पाण्याला पगार पुरत नाही तो मानधन, पेट्रोलचा खर्च निघत नाही, तिकिटाचा खर्च निघत नाही. 11 महिने पूर्ण झालेत, पोरांचे 35 वर्ष पूर्ण होऊ लागलेत, आयुष्याचं वाटोळ व्हायची वेळ आली आहे. अशा परिस्थितीशी या तरुण तरुणींच्या भावभावनाशी खेळू नका. कोण जर भावभावनाशी खेळून जर आपलं स्वतःचं उखळ पांढरं करून घेण्याचा पाप जर करत असेल तर ते पाप बालाजी पाटील चाकूरकर आणि इतर नेतृत्व खपवून घेणार नाहीत आणि वेळ प्रसंगी जशास तसं ठोसास ठोसा देऊन उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे आमचा विचार कुण्या प्रशिक्षणार्थ्याला जर पटला नसेल तर या आमच्या व्हिडिओवर अक्कल पाजळायला पुन्हा तुम्ही इकडे येऊ नका. तुम्ही तुमची कशी करायची आहे, तुम्ही कुठल्या मठावर जाऊन बसायचं आहे तिथे बसा, पण माझ्या या गरजवंत प्रशिक्षणार्थ्यांच्या ताटामध्ये माती कालू नका. अशा प्रकारचा मी इशारा देत असताना सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनो आणि त्यांच्या पालकांनो, हा निकराचा लढा आहे आणि ह्या चक्काजाम आंदोलनामध्ये आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहा. जोपर्यंत तुम्ही लढायला तयार आहात तोपर्यंत बालाजी पाटील चाकूरकर ह्या मैदानातून प्राण गेला तरी बेहत्तर पण मैदानातून पळ काढणार नाही. अत्यंत मोठ्या संख्येनं नागपूर गाठा आणि नागपूर जाम करून टाकूया आणि आपला लढा जिंकूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.